वर्ल्ड कप जिंकलो फायनली आपण. हारता हारता जिंकलो, पण जिंकलो.
मम्मी नको.
कमॉन इंडिया, जिंकलो फायनली आपण, हार जिंकलो.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे बारा आणि फक्त घरातलंच आवरून झालेलं आहे माझं. परिबेलाने खूप पसारा केला होता काल, त्यांना रिटर्न गिफ्ट्स मिळाले होते, तर ते छोटे छोटे गिफ्ट्स काढले. स्लाईम होतं त्यामध्ये, तर स्लाईम खेळत होते. खूप पसारा केला. मग त्यांना सांगितलं थोडंफार तुम्ही आवरा आणि मग मी सगळं आवरलं. त्यांनी जेवढं स्लाईमचा कचरा केला होता त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या हाताने उचललं पाहिजे तो, आणि मुलांना कळतं आपण पसारा केला आहे तर मग तो उचलला सुद्धा पाहिजे आणि आत्तापासूनच सवय लागते. तर मग सगळं आवरून झालं, माझा दीड तास लागला आणि माझं आवरून झालेलं आहे. आणि मनोज गेलेले आहे क्रिकेट खेळायला. आज आहे T twenty World Cup final, South Africa versus India, आणि ती मॅच चार वाजता सुरू होणार आहे. आणि त्या अगोदर मी घरातलं सगळं आवरून घेणार. बघू, खूप एक्सायटेड आहे मी. बघू आता कशी होती आजची मॅच. आणि आज तर सगळे जेवढे पण इंडियन्स इथे राहतात तर सगळे मॅच बघणार आहे. इथे स्क्रीनिंगसुद्धा होणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मेन्शन केलं. ऑलरेडी सगळ्यांनी त्यांच्या सीट्स बुक्स केलेल्या आहेत आणि तुम्हाला आम्ही ऑलरेडी सांगितलं का आम्हाला तिथे जायचं नाही, कारण की घरात त्यांना आम्हाला मॅच बघायची, एन्जॉय करायचं आहे, त्यामुळे आम्ही जाणार नाही आहोत. घरातच छान काहीतरी बनवू. आणि मनोजला सगळेजण म्हणत होते का ये ये ये, पण मग मनोज सांगितलं नाही, घरातच आम्ही मॅच एन्जॉय करणार आहोत. आणि दोन ठिकाणी इथे स्क्रीनिंग होणार आहे. एक तर इंडियन असोसिएशन लक्झमबर्ग ग्रुप आहे, त्यांनी पण स्क्रीनिंग ठेवलेली आहे वाटतं, आणि दुसरी जी नेहमी मागच्या वेळेस स्क्रीनिंग होती ती पण आहे. तर ज्यांना जायचे ते लोक जातील, पण आम्ही घरातच असणार आहोत. हो. आणि परिबेलाचा सकाळी ब्रेकफास्ट झाला होता, आता त्यांना मखाने दिलेले आहे खायला आणि त्यांचं खेळणं हां खा, थोडं थोडंच खायचं हो.
हे खाऊ का आता?
<laughs> आणि त्यांना म्हटलं चला मी तुम्हाला आंघोळ वगैरे, ते म्हणतात आता आम्हाला आंघोळ करायची नाही, आंघोळ आम्हाला नंतरून तू घाल, आता आम्हाला खेळायचं आहे फक्त. आणि गरम होतंय म्हणून इथे समोर फॅन आणलेला आहे. बघा, हा फॅन मागच्या वर्षी घेतला होता, तुम्हाला आठवत असेल, तर तो आता इथे हॉलमध्येच लावलेला आहे समोरच. आणि सगळ्या खिडक्यासुद्धा मी ओपन केलेल्या आहेत. हॉलची एक खिडकी ओपन केलेली आहे, किचनची आहे, वरच्या फ्लोअरची, तरी पण आहे ना असं घरात हवा वगैरे येत नाही, हवा वगैरे येणं बंद झालेलं आहे, म्हणूनच फॅन लावलेला आहे मी. चला आता बारा वाजून गेले, मनोज येतील एक वाजेपर्यंत, पटकन स्वयंपाक करून घेते आणि आजचा व्हिडिओ आपला कसा होतो ते पण बघूया आपण. चला. काल मला एक दोन कमेंट्स अशा आल्या होत्या का कोमलताई तू काल लिपस्टिक कोणती लावलेली आहे, तर हा किको मिलानोचा ब्रँड आहे आणि शेड नंबर आहे झिरो सिक्स आणि खरंच खूप सुंदर कलर आहे, मॅट लिपस्टिक आहे. म्हणजे हा प्रॉपर असा पिंक कलर पण नाही आहे ना ऑरेंज कलर आहे, एकदम वेगळाच कलर आहे आणि मला खूप आवडला होता जेव्हा मी हा चेक केला होता.
Light red.
नाही, रेड कलर पण नाही बाबू. जर तुम्हाला किको मिलानो ब्रँड आवडत असेल तर मग तुम्ही झिरो सिक्स हा शेड घेऊ शकता.
मस्त आहे. आणि असं उन्हाळ्याच्या वेळेस ना लिपस्टिक तर ही बेस्ट आहे. तर आणि जो ड्रेस वेअर केला होता तर त्याच्यावर ना ही लिपस्टिक जाणार होती, अशी छान दिसणार होती, म्हणून मग मी ही लावली होती लिपस्टिक. आणि मोस्टली मी किको मिलानोचे ब्रँड वापरते, मेबेलिनचे पण लिपस्टिक यूज करते, किको मिलानो आणि काही मॅक्सच्या पण लिपस्टिक आहे त्यासुद्धा मी यूज करते. तर चला आता मी काय करते, स्वयंपाक करून घेते. आणि स्वयंपाकामध्ये बनवणार आहे फ्लावरची भाजी, चपात्या आणि भात. थोडी रश्याचीच भाजी बनवणार आहे मी. आणि मनूचा मगाशीच फोन आला का ते दहा पंधरा मिनिटांनी येत आहे, म्हणजे दहा पंधरा मिनिटांनंतर निघतील ते. तर चला करून घेते मी सगळं, पण याच्याबद्दल विचारलं म्हणून मग मी सांगते. आता नॉर्मल आपल्याला फ्लावरची भाजी बनवायची असली तर आपण कसं सगळे मसाले टाकतो, लसूण आलं तर असतं, कांदा टोमॅटो असतो, पण त्यामध्ये जर तुम्ही सांबर मसाला ॲड केला ना तर भाजीची चव खरंच अप्रतिम होते. एकदा माझ्याकडे लाल मिरची पावडर संपून गेली होती तर सांबर मसाला होता तर म्हटलं टाकून बघू कशी लागते भाजी. तर तेव्हापासनं फ्लावरची भाजी आमच्या घरात आवडीने खातात. आणि मी आता फ्लावर वाटाणे बटाटे मिक्स अशी बनवणार आहे भाजी. आणि ते ऑलरेडी कांदा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. काही हिरव्या मिरच्या सुद्धा ॲड करते मी, त्याचा पण एक वेगळाच फ्लेवर असतो. भात लावलेला आहे, पीठ सुद्धा मऊन झालेलं आहे माझं. मनोज जस्ट आले आता आणि स्वयंपाक सुद्धा झालेला आहे. बेला डोर ओपन कर बाबू, पप्पा आले. तर त्यांच्याच येण्याची वाट बघत होते मी आणि आता आम्ही सोबत जेवण करायला बसू. परिबेलाला म्हटलं मी तुम्हाला अगोदर वाढून देते, नाही तर म्हणते नाही पप्पा येऊ दे तेव्हा आम्ही जेवण करतो, आम्ही ब्रेकफास्ट केलेला आहे म्हणून आता लगेच जेवण नको. तर मुलींचं तसंच असतं, त्यांचे पप्पा आल्याशिवाय त्यांना असं आवडतच, कारण की आम्ही सोबतच इथे जेवण करायला बसतो टेबलवर. कधी कधी हॉलमध्ये पण बसतो, कधी हॉलमध्ये बसतो जेव्हा असा उपवास वगैरे असेल ना तर नॉर्मली आम्ही हॉलमध्ये बसतो. त्या दिवशी बघितलं तुम्ही अंगारकी चतुर्थीचा उपवास होता तर आम्ही हॉलमध्ये मस्त मांडी घालून ना जेवण करायला बसलो. दुपारचे तीन वाजलेले आहे आता आणि आमचं एक वाजता जेवण झालं. आणि कधी कधी काय होतं, जेवण झाल्याच्या नंतर आहे ना आपल्याला असं काहीतरी गोड खावंसं वाटतं. मग आपण प्रत्येक वेळेस काय चॉकलेट तर नाही खाऊ शकत आणि मग थोडी थोडी साखर, मग गोड खायचं, मग थोडीशी साखरच खातो, मग आपण मग चॉकलेटच खातो. मग ते अवॉइड कर करायला मग मी विचार केला चला आपण आहे ना चिक्की बनवूया. पण नॉर्मली आपण बनवतो शेंगदाण्याची चिक्की बनवतो, तर मी मिक्स सीड्स आणि नट्सची चिक्की बनवणार आहे. नॉर्मली आपला गूळ वापरून. आणि हा कोल्हापुरी गूळ आहे, मी इंडियन स्टोअरमधून घेऊन आले होते. तर हा गूळ असा आहे ना लाईट एकदम, तर चांगला आहे चिक्कीसाठी. तर त्याच्यामध्ये मी काय काय यूज करणार आहे अगोदर तुम्हाला दाखवते. इथे मी शेंगदाणे पण घेणार आहे आणि हे पंपकिन सीड्स सुद्धा घेणार आहे. या सीड्स माझ्याकडे अवेलेबल असतात कारण की डाएटमध्ये मी हे घेत असते. पंपकिन सीड्स घेणार आहे, सनफ्लावर सीड्स असणार आहे, शेंगदाणे, थोडेसे तीळ पण घेणार आहे, थोडेसे काजू, बदाम, पिस्ता, तर हे सगळं मिळून मी चिक्की बनवणार आहे. थोडक्यात त्याला प्रोटीन बार सुद्धा म्हणतात. बाहेर मिळतात ते प्रोटीन बार आणि आपण जेव्हा ट्रॅव्हल करतो तर तेव्हा खरंच खूप उपयोगी पडतात आणि आपण नेहमी ट्रॅव्हलमध्ये आपण हे घेऊन जाऊ शकतो. पण आता घरात खाण्यासाठी करायचे आहे म्हणून मग म्हटलं चला. आणि मुलांना पण कसं चॉकलेट पाहिजे असतं आणि प्रत्येक वेळेस, आणि परिबेलाला आम्ही चॉकलेट अवॉइड करतो सध्या तरी, म्हणजे खूप महिन्यांपासून आम्ही अवॉइड करतो, कधीतरी देतो पण मोस्टली आम्ही अवॉइड करतो. तर त्यांना पण असं कधीतरी वाटत ना काहीतरी गोड खायचंय किंवा चॉकलेटच्याच मागं लागलं तर त्याला एक ऑप्शन म्हणून आपण हे असं करू शकतो. तर म्हणून मग मी बनवते, म्हटलं चला आता बनवते आणि त्यांना आवडतं का नाही बघूया. आता नाव घेतलं तर लगेच आली परी पळत पळत. आवडेल ना बाबू तुला?
हा.
मी बनवते. आणि आणि असं बनवून सुद्धा ठेवू शकता तुम्ही एका बरणीमध्ये, असं छोटे छोटे आपण शेंगदाण्याच्या चिक्क्या कसा भरून ठेवतो तसं बनवून बरणीत सुद्धा भरून ठेवू शकतो.
मी पण एक हेल्प करू. मम्मा, मी पण करू.
जेवण झालं का मग ते खाल्लं तरी ठीक आहे.
हम्म.
हिला दाखवा मॅडमला काय बनवतो तुम्ही, दाखवायला काय ग?
मॅडम आले बघा, मोठे मॅडम.
मम्मा, ओपन करायची.
करा ओपन, हेल्प करा मला. चला, ती अशी आहे आमच्या घरात का तिला सगळं दाखवायचं असतं, काय बोलत असतं तर काय बोलताय ते सांगायचं असतं.
एवढे. मम्मा, इझी होतं पण.
मोठी आजीबाई येते आमच्या घरात.
हे लगेच ओपन केलं.
हा का लगेच ओपन केलंय. चला
What is this?
करा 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 करा. मी काय बनवते बेला?
शेंगदाण्याची.
शेंगदाण्याची काय पुढे
ए हो, ओपन होतच नाहीये.
दुसरं घेऊ त्याचं.
मम्मा, कसं काय?
बेला चिक्की बनवतोय आपण, चिक्की प्रोटीन बार. तू खाल्ला होता ना प्रोटीन बार अगोदर?
हा.
तसा
सोपं आहे एकदम, झटपट होतं ते.
हा प्रोटीन हा प्रोटीन बार किंवा एनर्जी बार मला आवडतं.
आवडतं.
एनर्जी बार सुद्धा म्हणतात त्याला, बरोबर राईट
सगळं आवडतं.
हो, एनर्जी बार पैसा
परी?
नाही, एनर्जी बार म्हणजे तेव्हा तुम्ही खाता ना तेव्हा ते तुम्हाला एनर्जी भेटता आणि तेव्हा ते प्रोटीन बार खाता ना मग तुम्हाला प्रोटीन देता.
<laughs>
गुड. काजू, बदाम आणि पिस्ता असे छोटे छोटे मी कट करून घेतलेले आहे, छोटे छोटे पीसेस आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, तीळ भाजून घ्यायची आहे फक्त आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि हलकेसे हे जे सीड्स आहे हे भाजून घ्यायचे. त्याच्या व्यतिरिक्त हे काजू, बदाम आणि पिस्ता हे भाजायचे नाही आपल्याला. चला आता हे मी ना पटापट भाजून घेते. शेंगदाणे भाजून त्याचं वरचं काव कवर काढून घेतलेलं आहे आणि हे तर तुम्हाला माहीतच आहे, हलकंसं हे भाजून घेतलं आणि इथं भाजलेलं नाही आहे. एका पॅनमध्ये आता मी तूप टाकलेलं आहे. आता गूळ टाकते मी. आता अंदाजेनुसार मी गूळ घेणार आहे.
गूळ वितळलेला आहे, पण आपल्याला चेक करायचा आहे एकदम असा. आपल्याला माहिती आहे जेव्हा पण आपण चिक्की बनवतो तो गूळ कसा वितळला पाहिजे ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यासाठी ना आता मी वाट बघते. आता जस्ट हा मेल्ट झाला तर दोन तीन मिनटं तरी लागेल. नंतर त्याला पाण्यात टाकून आपण तसंच चेक करू. वितळलेला तर आहे गूळ, आपण पाण्यात टाकून बघूया. अजून वेळ आहे, दोन तीन मिनटं अजून. हा दाताला चिकटतो जर व्यवस्थित गूळ वितळला नाही तर. गूळ वितळलेला आहे आणि मी चेक पण केलं पाण्यात टाकून. एक एक करून टाकू सगळं, सॉरी, आणि हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता
आता आता डबल डबल बोलतोय तू.
हे मिक्स करून घेतलं आणि गूळ पण परफेक्ट झाला. आता मी काय करते, याच्यावर ते तूप लावून घेते आता. इथं लाटणं आहे, लाटण्याला पण तूप लावून घेते. याला काढून घ्या, चमच्याने थापून घेते मी. गरम आहे ना म्हणून हात लावू नका खूप. उभं केलं
हम्म. हम्म.
मी, थोडासा असा स्क्वेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गरम आहे तोपर्यंत असे वड्या पाडून घेते मी. तर आता क्यूब्समध्ये मी असे कट करून घेतलेले आहे आणि गार होण्याची वाट बघू आपण. गार झाल्याच्या नंतर मग आपोआप त्याला शेप येईल. तर असं आहे बघा.
इथे आता उन्हाळा चालू आहे, तर आपल्या इथे पण कसं उन्हाळा चालू असला तर आपण कसं मस्त लस्सी पितो, मँगो लस्सी पितो, आईस्क्रीम खातो. आणि आपल्या सर्वांना आता माहिती आहे मँगो लस्सी कसं बनवतो. मी ऑलरेडी दही घेतले, मँगो ॲड केलेला आहे, साखर टाकलेले आहे. आता छान ग्राइंड करून घेऊ आणि वरती क्यूब्स ॲड करायला हे हाफ कट करून घेतलं, ड्रायफ्रुट्स पण ॲड करणार आहे मी. आणि बघा आपण ही जी चिक्की बनवली होती ना, तर ही चिक्की पण आता झालेली आहे ड्राय. त्याचे तुकडे तुम्हाला दाखवा, हे इझिली ना असं आहे बघा, एकदम असे सॉफ्ट आहे. हा बाबू
आम्ही हे छोटंसं
ट्राय करून दाखव, पण ट्राय कर
हम्म
कसं बाबू.
हम्म
आता मी ही बरणी त्याच्यासाठी स्पेशल ठेवलेली आहे, आता बरणीमध्ये भरून ठेवलं. परीला तर आवडलेलं आहे ना बाबू. कधी कधी काय होतं, हे चिक्की असं एकदम कडक असला ना तर मग असं खाय खायची इच्छा होत नाही, पण हे एकदम असं सॉफ्ट झालेले आहे. बरणीमध्ये पूर्ण मावलेलं आहे आणि दिसायला पण किती छान दिसतं. आणि हे जे राहिलेलं आहे हे आता आम्हाला खायला ठेवलेले आहे आम्ही, म्हणजे रात्रीचं जेवण वगैरे. आणि पिझ्झासुद्धा मी बनवणार आहे, तर पिझ्झाचा डोसुद्धा मी ऑलरेडी बनवलेला आहे. आज संध्याकाळी पिझ्झा बनवणार आहे, फायनल मॅच आहे, तर म्हटलं पिझ्झाच बेस्ट राहील अशा वेळेस. गोड खायची हो, आणि गोड खायची इच्छा झाली तर हे असं करून ठेवलेलं आहे.
जस्ट आपण टॉस जिंकलोय.
आणि ट्रॅव्हल करायचं असेल तर हे पण घेऊन जाऊ शकतो आपण, हे की नाही. चला हे ठेवते मी. आणि आता मँगो लस्सी बनवते, बर्फ ॲड करायचं मला.
मस्त लंच बॉक्स मध्ये
आता तर आज तर कंटिन्यू मी किचनमध्येच उभी आहे, म्हणजे दोन तासापासून किचनमध्येच उभी मी आज.
हे माझं बास्केट.
मँगो लस्सी झाली आहे.
कलर तर खूप छान आहे.
आणि यामध्ये आम्ही वरतून आईस्क्रीमसुद्धा ॲड करणार आहे. Normal vanilla ice cream actually ना ॲड करायची, पण आमच्या आम्हाला प्लेन असं व्हॅनिला मिळालेली नाही आहे. तर यामध्ये थोडेसे चॉकलेटचे तुकडे आहेत, तर ही आपण ॲड करू शकतो. व्हॅनिला आहे विथ चॉकलेट आहे, पण ठीक आहे, आम्हाला प्लेन मिळालीच नाही. पण I don't know हे कसं जाईल आता टेस्टला, पण ठीक आहे, ट्राय करायला काय हरकत नाही.
मला थोडं साईड साईडला जे आहे मध्ये जास्त चॉकलेट देते ना.
म्हणून साईड साईडच घेते ॲक्च्युली. हे बघा
हम्म.
परी, अजून आहे मँगो लस्सी.
हा
हा अजून घ्या तुम्ही दोघे.
हा
चला तुम्ही स्पून घ्या. यामध्ये आपण वरतून हे जे क्यूब्स केलेले आहे ना मँगोचे ते टाकूया.
तर अशा पद्धतीने मँगो लस्सी बनवलेली आहे मी. चला आता आम्ही मस्त एन्जॉय करतो, मॅच एन्जॉय करतो आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
आता नॅशनल अँथम पण स्टार्ट होईल.
हो चला चला, आपल्याला उभं राहायचंय.
हो.
चला. आभाळ एकदम भरून आलेला आहे, पाऊस पण यायला सुरुवात झाली. आम्ही लवकर कव्हर टाकलं आणि गव्हर्नमेंटने पण अलर्ट दिलेला आहे, ऑरेंज अलर्ट, वादळ आणि जोराचा पाऊस सुद्धा येणार आहे. तर त्यामुळे मनोजला म्हटलं अगोदर आपण कव्हर लावून देऊ आपल्या सोफ्याला, नाहीतर मग आपला सोफा ओला होईल. बघा पाऊस यायला सुरुवात झाली आणि सकाळी इतकं छान ऊन होतं आणि उद्या पण तेवढाच पाऊस पडणार आहे, आज आणि उद्या. चला तुम्हाला जेव्हा जोराचा एकदम पाऊस चालू होईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. हे बघा पडतोय तो. आणि इंडियाने मारलेले आहे वन सेव्हन्टी सिक्स रन्स. बघू आता त्यांची बॅटिंग. आता वर्ल्ड कप जिंकलो फायनली आपण. हारता हारता जिंकलो, पण जिंकलो.
मम्मा नको.
कमान इंडिया, जिंकलो फायनली आपण, हार जिंकलो. इतकं भारी वाटलं आम्हाला, आम्हाला वाटलं आता हारतो आपण. येस जिंकलो फायनली, जिंकलो जिंकलो फायनली जिंकलो.
मम्मा ये
मनोज पण आज थोडेसे इमोशनल झाले.
First time.
कसं वाटतंय? हा?
बाबा फर्स्ट टाइम मी तुला बघते. बाबा तू तू तू
जिंकलो फायनली.
नाही, खरंच खूप खूप छान जिंकलो आपण इंडिया. म्हणजे एकदम आपण हारणारच होतो आणि तो एक टर्निंग पॉईंट आला जिथे तो क्लास आउट झाला.
हो ना, पांड्या पण रडत हो ना, सगळे रडतय.
आम्ही हे बघ, हे बघा, सगळेजण रडतायत. ह्याची खूप वाट बघत होतो आपण. आम्ही आपण खूप वेळा जवळ येते येता वर्ल्ड कप हारत होतो.
जिंकता जिंकता मागच्या फिफ्टीचा वर्ल्ड कप पण असाच झाला होता, म्हणजे जवळ येता येता आपण हारलो, पण
हे बघा, त्यांची टीमचे पण प्लेअर रडतायत, तर ते त्यांच्यासाठी पण हार्ड लक होतं.
हारले तर. परिबेलासाठी मार्गरेटा पिझ्झा बनवलेला आहे, तो ओव्हनमध्ये आहे आणि आमच्यासाठी बनवते मी ते. नऊ वाजून दहा मिनिटं होत आलेले आहेत. परिबेलाला पण उशीर झाला आज, त्यांनी ऑलरेडी खाल्लं होतं पण उशीर होणार होता म्हणूनच मग अगोदर त्यांना दिलं.
आणि एक चांगली गोष्ट, उद्या संडे आहे, तर मग रिलॅक्समध्ये
संडे संडे आहे त्यामुळे मग कसं लेट जरी झालं तरी पण मग काही हे टेन्शन नाही आहे. पण आता बनवते बघा इथे नेहमीसारखं जो गव्हाच्या पिठाचा डो आहे हा, मी याची प्रॉपर रेसिपी तुमच्यासोबत शेअर सुद्धा केलेली आहे.
झालं वाटतं, परिबेलाचं झालं.
हो आपण जिंकलो आणि पावसाने पण हजेरी लावलेली आहे. हे बघा आता वाजलेले आहे रात्रीचे साडेनऊ आणि रात्री दहा सव्वा दहा पर्यंत उजेड असतो. खूप खुश आहे आज मी, खूप खुश आहे. हा आमचा पिझ्झा हे बघा होत आहे.
आणि परी बेलासाठी मार्गरेटा बनवलं होतं आणि त्यांच्यासाठी ज्यूस, हो ना. आणि बेलाला येते झोप आता.
मला कॅप्रिसन घ्यायचं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये एवढे ज्युसेस ज्यूस.
ते नाही साप नाही, ते नव्हतं ना बाबू, नाही तर ते आणलं असतं, म्हणून हा ज्यूस आणला तुम्हाला.
पण मला कॅप्रिसन आवडतं.
नेक्स्ट टाइम घेईल मी. ओके.
हा.
चला चल, फिनिश कर बाबू. अ, तुम्हाला सांगितलं आता साडेनऊ झालेले आहे. थोड्या वेळात आता दहा मिनिटात पिझ्झा होईल, आम्ही सुद्धा जेवण करायला बसतो. आणि उशीर झालेला आहे आज, कारण की मॅच बघता बघता उशीर झाला, तुम्ही बघितलंच. आणि मला असं वाटतं आमच्यासारखे तुम्ही सुद्धा खूप इमोशनल झाला असाल, कारण की आपले इंडियन प्लेयर्सच एवढे इमोशनल झाले होते आणि त्यांना बघून साहजिक आहे कोणी पण इमोशनल होणार. आणि मी इमोशनल आहे आणि मनोज पण लवकर इमो ॲक्च्युली मनोज लवकर इमोशनल होत नाही, पण तो मुमेंट बघून ना मनोजला पण राहवलं नाही, त्यांच्या पण डोळ्यातनं पाणी निघालं शेवटी. अं, भारी वाटलं आज आणि आज एकदम शांत झोप लागणार मला. अं, खूप भारी वाटतं आता. चला आता जेवण करतो थोड्या वेळात आणि हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. अं, तुम्हाला <laughs> हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन. काळजी घ्या. Bye. You remember you are with us. Download. Bye.